नमस्कार मित्रांनो, BookLightमध्ये तुमचं स्वागत आहे. संत तुकारामांनी आपल्या अभंगातून शब्दांचे महत्त्व आणि त्याच्या सामर्थ्याचा प्रभावीपणे उल्लेख केला आहे. त्यांच्या मते शब्द हे केवळ व्यक्त होण्याचे माध्यम नसून ते आत्मज्ञान, सत्य आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग दाखवणारे प्रभावी साधन आहे. तुकारामांच्या मते शब्द हे ईश्वराशी संवाद साधण्याचे प्रभावी साधन आहे. शब्दांमधून व्यक्त झालेल्या भावना, भक्ती आणि शुद्ध विचार हे ईश्वराला आवडतात. शब्दांचे महत्त्व हे त्याच्या सत्यतेत असते. त्यांच्या मते शब्द हे सत्य बोलण्यासाठी असावेत, जे मानवाला आत्मज्ञानाकडे नेऊ शकतात. तुकारामांनी शब्दांचा वापर सकारात्मकतेसाठी करण्याचा आग्रह धरला आहे. चांगले बोलणे हे केवळ वैयक्तिक विकासासाठी नव्हे, तर समाजाच्या कल्याणासाठीही आवश्यक आहे. शब्दांनीच विश्व निर्मिले असे तत्व त्यांनी मानले, ज्यात शब्द हे सृजनाचे साधन मानले आहे. तुकारामांसाठी शब्द हे भक्तीचे साधन होते. त्यांनी अभंग रचनेतून शब्दांना प्राण दिला. त्यांच्या अभंगातील शब्द हे केवळ छंदबद्ध नाहीत, तर आध्यात्मिक अनुभवाचा आविष्कार आहे. त्यांनी व्यक्त केले की शब्द साधे असले तरी त्यामागील भावना प्रामाणिक आणि शुद्ध असावी. तुकारामांनी शब्दांचा उपयोग समाजातील अंधश्रद्धा, जातीयता आणि अन्याय यांना विरोध करण्यासाठी केला. त्यांनी शब्दांचा वापर समाजाला जागरूक करण्यासाठी, सत्याचा प्रचार करण्यासाठी केला. त्यांच्या अभंगातून त्यांनी मानवता, समानता आणि परोपकाराचे संदेश दिले. तुकारामांनी सांगितले की शब्द हे नश्वर नसून ते अजरामर आहेत. एकदा उच्चारलेले शब्द कालांतरानेही लोकांच्या मनात प्रेरणा देत राहतात. शब्द अमर असतात, ते काळाच्या ओघात टिकतात. संत तुकारामांसाठी शब्द ही फक्त भाषा नव्हती, तर सत्य, भक्ती आणि परिवर्तनाचे माध्यम होते. त्यांनी शब्दांना आत्मज्ञानाचे, शांतीचे आणि सामाजिक क्रांतीचे स्वरूप दिले. सत्य आणि भक्तीने ओतप्रोत असलेल्या शब्दांमुळेच माणूस ईश्वराला आणि समाजाला जोडू शकतो. त्यामुळे तुकारामांनी शब्दांचे महत्त्व केवळ वैयक्तिक नव्हे, तर वैश्विक पातळीवर सुद्धा अधोरेखित केले आहे.